श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. आपण ऐकणार आहे दत्तात्रय प्रभूची आरती. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला. पंचम गोत्र परमेश्वर सह्याद्री गिरी क्रीडा करी दर्शन देतो अमोघ. कुंदा खुटुका मुकुट जटा विभूतीने भरले अंग. खांद्या कावड पारदिवेश मुखी विडा सुरंग. तो श्री हरी क्रीडा करी जीव उद्धरी नाना परी. ऋषिवंशी प्रभु जन्मला. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला. पंचम गोत्र परमेश्वर सहस्र अर्जुनावर दिदला धूप दाविता कर कमळी. सहस्रभुजा दिल्याने मुनी प्रसन्न झाले ते वेळी. रुचिक ऋषी श्याम कर्ण पाचांशाची आरोळी. प्रसन्न झाले पाचसे दिदले चरित्र बोले. ठक पडले हरिहराला. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला. पंचम गोत्र परमेश्वर कोल्हापुरी भिक्षा करी माध्यान ही गंगा तीरी. सुंदर वाळवंटी गंगा जागा पाऊन कुसरी. आत्मतीर्थी भोजन करीतो नित्य नियम दोन परी. दत्त पवित्र केले चरित्र ऋषीपुत्र निद्रा सिंहा चढाला. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला. पंचम गोत्र परमेश्वर चैत्र मासी चतुर्थ दिवसी भक्त ओवाळती दीपज्योती. केसर कस्तुरी जवादी चंदन कापुराची नाही गणती. पत्रम पुष्पम आणिक फळ दोन्ही करी ओडगवीती. वाद्य वाजंत सुटतील यंत्र एकची गोत्र उत्साह झाला मार्गाला. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला. पंचम गोत्र परमेश्वर. दत्त मुनी अंतर्धानी दावी तू मजला. चरण दान उदारा दया सागरा, मी काय वर्णू मतिहीन. कवी बोले जनार्दन धन्य ऋषीनंदन, तुझ वासोनी नाही कोणी अंतर्धानी. प्रेम द्यावे या राघोला. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला. पंचम गोत्र परमेश्वर ओवाळू श्री दत्ताला.
श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय.